नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थंडगार टरबूजचं सरबत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत थंडगार असं टरबूजचं सरबत. तर त्यासाठी मी इथं मीडियम साईजचं एक टरबूज घेतलेलं आहे. ताजा आणि जड टरबूज आहे. थोडासा याचा पिवळसर कलर आहे. पिवळसर कलर असल्यामुळे हे आतून एकदम असं लाल निघतं टरबूज. तर आता आपण हे टरबूज कापून घेऊया. मधोमध टरबूज कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे असं लाल भडक टरबूज निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला अर्धच टरबूज वापरायचं आहे आणि अर्धच टरबूज आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला हे टरबूज कापून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे अशा प्रकारे चिरा घालायच्या आहेत. उभ्या आणि आडव्या. अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. असे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे मी टरबूज कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असे बारीक बारीक पीस केल्यामुळे याचं बीसुद्धा काढायला आपल्याला सोपं जातं. अशा प्रकारे अशा प्रकारे मी टरबूज कापून घेतलेला आहे. असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत मी टरबूजचे. आता यामधला आपल्याला अर्धा एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे टरबूज. आणि अर्धा आपल्याला असंच ठेवायचं आहे नंतर वापरायला. यामधलं बीसुद्धा काढायची गरज नाही. यापुढे मी सांगणार आहे कसं बी काढायचं आहे ते. आता यामध्ये आपल्याला सरबत गोड होण्यासाठी आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे यामध्ये. आता आपल्याला हे मिक्सरमधून याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. तर मी एक चाळणी घेतलेली आहे, खाली एक बाउल ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला हे ज्यूस गाळून घ्यायचा आहे टरबूजचा. व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे.
व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी टरबूजचा ज्यूस गाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये बी राहिलेला आहे आणि थोडासा चोथासुद्धा राहिलेला आहे. असा मस्त आपला ज्यूस निघालेला आहे टरबूजचा, तुम्ही बघू शकता. आता आपण सर्व करून घेऊया. आपण जे टरबूजचा ज्यूस काढलेला होता ते यामध्ये घालून घ्यायचा आहे ग्लासामध्ये. ग्लासमध्ये मी टरबूजचा ज्यूस घालून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला गरम करून मी थंड करून घेतलेला आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तर इथं मी एक चमचा सब्जा भिजू घातला होता, एक तास झालं असं मस्त भिजलेला आहे. हा सब्जा कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटू शकतो. तर आपल्याला हे सब्जा या ग्लासमध्ये घालून घ्यायचा आहे. प्रकारे हा सब्जा आपल्या शरीरातली उष्णता कमी करतो, आपल्या शरीराला थंडावा देतो सब्जा. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे भिजवल्यामुळे थोडासा चिकट होतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी सब्जा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता हे टरबूजचे छोटे छोटे आपण पीस करून घेतलेले घालायचे आहेत. सगळ्या ग्लासमध्ये टरबूजचे पीसेस घातलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बर्फ. बर्फामुळे आपलं सरबत थंडगार लागतं. उष्णता खूप वाढलेली आहे, तर दुपारच्या वेळेस तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे टरबूजचं सरबत नक्की करून बघा. सगळ्या ग्लासमध्ये बर्फ घालून घेतलेला आहे. यावरून आपल्याला थोडंसं आपण टरबूजचे बारीक पीसेस घालून घ्यायचे आहेत.
चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही खाता खाता पिऊ शकता किंवा पेता पेता खाऊ शकता. मस्त आपलं टरबूजचं सरबत थंडगार तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की या उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस नक्की करून प्या. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.